माकपच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळानं माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची भेट घेऊन विधानसभा निवडणुकीसह इतर विषयांवर सविस्तर चर्चा केली.
आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर माकपच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळानं माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची मातोश्री निवासस्थानी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील भाजप आघाडीचे तीन तेराव असतील आणि जनता महाविकास आघाडीच्या पाठीशी निश्चितच उभी राहील असा विश्वास यावेळी चर्चेदरम्यान व्यक्त करण्यात आला. या शिष्टमंडळात पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे, राज्य सचिव उदय नारकर, माजी आमदार नरसय्या आडम, जे पी गावित, आमदार विनोद निकोले, पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य doctor Ajit Navale, doctor D L Karad आदींचा समावेश होता. दरम्यान महाविकास आघाडी मजबूत करण्यासाठी लवकरात लवकर सर्वसमावेशक अशी महाविकास आघाडीची बैठक घेण्यात येईल असं आश्वासन उध्दव ठाकरे यांनी यावेळी दिलं. राज्यातील कामगारांच्या समस्यांवर देखील यावेळी सविस्तर अशी चर्चा करण्यात आली.